नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, शिक्षकांच्या बदल्याबाबत विस्थापित राऊंडची अपडेट तुमच्यासमोर घेऊन येत आहे. ज्या कुणाला या व्हिडिओची गरज असेल त्या एकमेकांना नक्की शेअर करा, विस्थापित झालेल्यांसाठी कामाचा असेल. तर या राऊंडमध्ये प्रत्यक्ष जे विस्थापित झालेले आहेत त्यांना फॉर्म भरण्याची सुविधा आहे. यातील जे टॅग झालेले आहेत त्यांना फॉर्म भरताना प्रशासकीय ऑप्शन दिसत नाही. याचे कारण त्यांची जुनी जागा अगोदरच दुसऱ्या शिक्षकाने घेतली आहे, म्हणजे त्यांना खूप बसला आहे. आता त्यांची बदली जुन्या शाळेवरून 100% होणार आहे, म्हणून त्यांना प्रशासकीय ऑप्शन दिसणार नाही. मात्र अद्याप जे विस्थापित नाहीत त्यांना प्रशासकीय व विनंती हे दोन्ही ऑप्शन दिसतील. त्यांनी प्रशासकीयमधून फॉर्म भरला आणि या राऊंडमध्येही त्यांची जागा कोणीच घेतली नाही तर ते त्याच शाळेत राहतील आणि या राऊंडमध्ये त्यांची जागा कोणी घेतली तरच त्यांची बदली होईल. विस्थापित शिक्षकांनी भरलेली शाळेचे पर्याय कसे पाहावेत? शिक्षकांनी आपल्या लॉग इनवर इतरांनी भरलेले फॉर्म बघता येत आहेत. ज्यांना इतरांनी भरलेल्या शाळा बघायच्या असते त्यांनी स्वतःच्या लॉग इनला जाऊन इंट्रा डिस्ट्रिक्ट याला क्लिक करायचं आणि मग अप्लिकेशनचे टाईप येतील, अशा प्रकारची विंडो येईल. कॅडर 1, कॅडर 2, इलिजिबल, एंटायटल आणि मग तुम्हाला लिस्ट दिसेल. त्यानंतर इलिजिबल दिसेल, जिल्हा, तालुका, UDISE, select name अशा प्रकारचे तुम्हाला तिथे ऑप्शन दिसेल. सगळं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्यांचे फॉर्म चेक करता येणार आहेत. तर UDISE name हे फक्त विस्थापित यादीतील शिक्षकांचे शोधावे. विस्थापित शिक्षकांची यादी जिल्हास्तरीयवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. पोर्टलवर वेगळी उपलब्ध नाहीत. त्यांची नावे मात्र एलिजिबल यादीमध्ये आहेत. ज्यांनी पुन्हा पसंतीक्रम नोंदवले आहेत अशांच्या प्रोफाईलवर गेले असता अप्लिकेशन 1 व अप्लिकेशन 2 असे दोन अर्ज दिसतात व त्यांनी दिलेला पसंतीक्रम पाहावा. पसंतीक्रम दिसत नसेल तर त्या शिक्षकाने अजून पसंतीक्रम नोंदवला नाही. सध्या नवीन रिक्त पदाच्या यादीतील क्रम दिसत असतील तरच सदर शिक्षकांनी विस्थापित राऊंडमधील अर्ज भरला आहे असे समजावे. आपल्या सिनियरने कोणती शाळा टाकली समजल्याने आपला चुकलेला पर्याय आपण पुन्हा दुरुस्त करू शकतो. तर अशा प्रकारची ही आताची विस्थापित लोकांसाठीची बातमी आहे. बघा, एकमेकांना जर मदत झाली तर शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.